नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे चटपटीत आणि चविष्ट असे लोणचे, ते पण अगदी कमी वेळात इन्स्टंट बनणारे लोणचे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. लोणच्याच्या रंगावरनंच तुम्हाला लोणचं खाण्याची इच्छा झाली असेल हे एवढं नक्की खूप चविष्ट बनते. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी माझ्याकडे हे राजापुरी असे मोठे आंबे आहेत. हा आंबा जवळजवळ कापल्यानंतर तुम्हाला अर्धा किलोमध्ये बसतो, अर्धा किलो ह्याच्या कापी पडतात. तर चला हा बारीक असा कापून घ्यायचा आहे. हे बघा, मी एकदम बारीक असा एकच आंबा कापून घेतला आहे, तरी तुम्ही बघू शकता परातभर ह्याच्या फोडी पडल्या आहेत. आजचे जे लोणचे आहे ते आपण एकदम इन्स्टंट असे बनवत आहोत, त्यामुळे आपण ह्या अशा बारीक फोडी करून घेतल्या आहेत. आंब्याची फोड जर तुम्हाला मोठी खायला आवडत असेल तर तुम्ही मोठ्या फोडी करून घेतल्या तरी देखील चालेल. आपण मगाशी हा असा मोठा आंबा घेतला होता आणि त्याचं मांस काढल्यानंतर ही मधली कोय जी आहे ती आपण ह्यामध्ये वापरणार नाही आहोत. फक्त आंब्याचे बाहेरचं जे मांस आहे त्याचे आपण फोडी काढून घेतल्या आहेत. या फोडींमध्ये आपण 2 ते 3 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. फोडींमध्ये मीठ टाकल्यानंतर लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते आणि नंतर ते सुटलेलं पाणी आपण काढून टाकायचं आहे. 10 ते 15 मिनिटं आपण ह्या फोडी अशाच ठेवून देणार आहोत. फोडींना पाणी सुटेपर्यंत आपण आता लोणच्याचा जो मसाला आहे तो बनवून घेऊया. येथे आपण 150 ग्रॅम एवढे राईचे गोळे घेऊया
आणि ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहेत. अगदी थोडेसे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे, म्हणजे आपल्या लोणच्यामध्ये ना छान असं पुरण तयार होतं. आता एक 10-15 मिनिटानंतर हे बघा आंब्याला असं पाणी सुटायला लागतं. आता आपण हे आंबे जे आहेत ते सगळे पाण्यातनं काढून घेऊया असे निथळून. हे आंब्याचं इतकं असं पाणी निघालं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून हे आंब्याचे काप आपण घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण पाव किलो हे साखर वापरणार आहोत. हे जवळजवळ अर्धा किलो एवढे बसतात आंब्याची काप, त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पाव किलो साखर घालणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तुम्ही अजून एक्स्ट्रा साखर घातली तरी देखील चालेल. चला तर आपण आता ह्यामध्ये पाव किलो साखर टाकून घेऊया. आता ही मी पाव किलो साखर घेतली आहे, ही आपण पूर्ण ह्या आंब्यामध्ये टाकून घेऊया. हे आंबट गोड खूप छान असं लागतं लोणचं. आता यामध्ये साखर जी आहे ती पूर्ण मिक्स करून घेऊया, म्हणजे साखरेला सुद्धा पाणी सुटेल. आता हे साखर टाकलेला आंबा आपण हा बाजूला ठेवून देऊया आणि ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेऊया. मी इथे बेडेकरचा लोणच्याचा तयार मसाला वापरत आहे. ह्याचं प्रमाण जे आहे ते 1 किलोसाठी तुम्ही हे 100 ग्रॅमचं पॅकेट टाकू शकता. तर आपल्या कापी आता इथे अर्धा किलो झाल्या आहेत, तर आपण त्या अर्धा आपण इथे हा मसाला वापरणार आहोत.
त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे इथे आपण लाल मिरची पावडर घ्यायची आहे.
3 ते 4 चमचे मी लाल मिरची पावडर इथे वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर एक मोठा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि आपण जी मगाशी राई गोळे वाटून घेतले ते राई गोळे आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
125 ग्रॅम राई गोळे इथे वापरत आहे मी.
आता ह्या राई गोळ्यावरून आपण तेलाची फोडणी करून घेणार आहोत. आता ह्यावर आपण कडकडीत तापलेल्या तेलाची फोडणी टाकून घेणार आहोत. हे बघा,
इथे मी एक मोठी वाटी तेल घेतलं आहे
आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे आणि आताच ह्या मसाला मिक्स झाल्यानंतर जे लोणच्याचा वास येतो ना तो इतका अप्रतिम असतो की लगेच तोंडाला पाणी सुटायला लागते. सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे.
हे आपलं लोणचं जे आहे ते छान रसरशीत असं बनतं आणि ह्यामध्ये खूप छान अशी ग्रेव्ही बनते. तुम्हाला जर ड्रायमध्ये लोणचं जर बनवायचं असेल तर राईच्या गोळ्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी करू शकता किंवा तेलाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी देखील चालेल. परंतु जर तुम्हाला लोणचं जे आहे ते जास्त टिकवायचं असेल तर ह्यामध्ये तेल आवश्यक आहे. त्यामुळे मी वरतून आणखी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं आहे. ते तेल गरमच आहे.
आता हे मिश्रण जे आहे ते थोडंसं आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपण जे साखरेतला आंबा आहे त्यावरती हे टाकून घेणार आहोत. आता हे थोडं गरम आहे आपलं मिश्रण. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हे लोणच्याचा मिश्रण बनवून तयार झाला आहे, लोणच्याचा मसाला बनवून तयार झाला आहे आणि हे अगदी इन्स्टंट आणि अगदी कमी वेळामध्ये बनणारा लोणच्याचा प्रकार आहे. तुम्ही हा बनवून कधीही खाऊ शकता. हल्ली आंबे काय 12ही महिने उपलब्ध असतात, तर तुम्ही हे कधीही लोणचं बनवू शकता. चला तर आता आपण हे थोडं थंड होऊन देऊया. आता हा लोणच्याचा मसाला बऱ्यापैकी थंड झाला आहे. आता ह्यामध्ये आपण साखरेमध्ये जे मिक्स करून घेतलेले आपण आंबे ते टाकून घेऊया.
थोडे थोडे करून आंबे टाकायचे आहेत म्हणजे ते आपण छान एकजीव करू शकू. ह्यामध्ये जे साखरेचं पाणी आहे ते देखील टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान असं हे आपलं मिश्रण बनवून तयार होतं.
तुम्ही बघू शकता किती छान रसरशीत असे हे आंब्याचं लोणचं बनवून तयार झालं आहे. ह्याच्यामध्ये हे ज्याचं पुरण आहे आंब्याचं ते सुद्धा खूप छान झालं आहे आणि हे असंच खायला खूप सुंदर लागतं.
तर आपलं हे लोणचं बनवून तयार झालं आहे. तुम्ही हे असंच इन्स्टंट बनवून इन्स्टंट खायला घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे लोणचं बाहेर जर ठेवायचं म्हटलं तर 8 दिवस छान राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर 2 महिनेभर हे छान असं राहतं. आता ह्यापुढे आणखीन एक रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला, ती म्हणजे वर्षभर टिकणारे लोणचं कसं बनवायचं त्याची. सो त्याच्यासाठी जर चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर चॅनलला subscribe करा. लोणच्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला बघता येईल. आता आपलं हे लोणचं बनवून तयार आहे. हे मी काचेच्या बरणीमध्ये काढून स्टोअर करून ठेवते.
तुम्हाला आजचे हे अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये चविष्ट चटपटीत बनणारे लोणचे कसे वाटले ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करा. अशाच मस्त मस्त रेसिपी मी चॅनलवर अपलोड करत असते.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.